नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एका अंगणवाडी सेविकेची गाथा पाहणार आहोत. ही अंगणवाडी सेविका बघा, आपल्याला माहिती आहे की अंगणवाडीमध्ये किती प्रकारचे आपल्याला कामे करावे लागतात, परंतु या अंगणवाडी ताईंनी केलेले काम हे खूप महत्त्वपूर्ण आहे. कारण की ही अंगणवाडी सेविका ही आपली ताई पोषण आहार डोक्यावर घेऊन नदी ओलांडून त्या लाभार्थ्यांपर्यंत पोषण आहार पोहोचवण्याचं काम करत आहे. म्हणून मी हा व्हिडिओ सर्व मैत्रिणींना दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. बघा, नंदुरबारच्या धडगाव तालुक्यातील चिंचाखडी अंतर्गत येणाऱ्या अंगणवाडीमध्ये 45 बालकांना पोषण आहार पुरवण्यासाठी अंगणवाडी सेविकेंना सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या परिसरामध्ये जाण्यासाठी रस्ता नसल्याने अंगणवाडी सेविकांना पोषण आहार डोक्यावर घेऊन पायी प्रवास करावा लागतो. त्याचंच हे दृश्य आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहे. बघा, शासनाच्या वतीने आपल्याला माहित आहे की प्रत्येक 2 महिन्यातून एकदा लहान बालकांसाठी पोषण आहार, ज्यालाच की आपण THR म्हणतो, तो येत असतो. परंतु या पोषण आहारासाठी अंगणवाडी सेविकेला खूप मोठी जोखीम घेऊन पाण्याच्या प्रवाहातून वाट काढत संघर्षमय रस्ता तुडवीत त्या गावी जावं लागत आहे. तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, ही आपली अंगणवाडी सेविका आहे आणि या अंगणवाडी सेविकेंना लाभार्थ्यापर्यंत THR पोहोचवण्यासाठी अक्षरशः नदी पार करून ही अंगणवाडी सेविका त्या लाभार्थ्यांपर्यंत THR पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. नदीला जर जास्त पाणी आलं तर तेथील पोषण आहार तेथील लाभार्थ्यांना देण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे तिथं कोणत्याही प्रकारचा जाण्यासाठी रस्ता नाही, तसेच पूल देखील नसल्यामुळे अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंना कशा पद्धतीने संघर्ष करावा लागत आहे हे आपल्या सर्वांना माहित आहे. आता तर सरकारने आपली कामे वाढवलेली आहेत. फेस कॅप्चर, eKYC, तसेच दररोज पोषण ट्रॅकरमध्ये फोटो काढणे, दररोज नोंदी घेणे, ह्या सर्व कामांची जबाबदारी दिली असताना आपल्याला THR या कामाची जबाबदारी पहिल्यापासूनच आहे. परंतु काही दुर्गम आणि दुर्गम भागात अंगणवाडी सेविका व मदतनीस या कार्यरत असतात. अशा ठिकाणी सेविकांना त्या लाभार्थ्यांपर्यंत THR पोहोचवण्यासाठी, त्या लाभार्थ्यांपर्यंत अंगणवाडीमध्ये मिळणाऱ्या सेवा पोहोचवण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. आणि ही आपली ताई बघा, चिंचाखडी अंतर्गत असलेल्या अंगणवाडीमधील ही ताई सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेल्या परिसरामध्ये जाण्यासाठी त्यांना अक्षरशः नदी पार करावी लागते. तर बघा, ही ताई काय म्हणते हे थोडक्यात ऐकून घेऊया.
येतो तो आमच्या नदी पलीकडे घेऊन जातो, नदीमध्येच घेऊन जातो आम्ही डोक्यावर. आमच्याकडे रस्ता नाही आहे, पूल नाही आहे, आम्हाला फारच अडचण येते. तिकडं 2-3 किलोमीटर घेऊन येतो, तिथं उतरवतात, तसंच देतात. आम्ही पोषण आहार जास्त पाऊस येतो ना तेव्हा मुलांना जास्त मुलांना नाही बोलवतात, कमी मुलांना ये.